भेटलेलं होतं हे छोटंसं पुस्तक, कशाचं तर मला आठवण आहे आता हे, पण मी हे जपून ठेवलं बघा, किती जुनं आहे. श्री म्हणायचे श्लोक. सद्गुरूचे ग्रंथ जे आहेत ते तर आहेच आपल्याकडे, बालभक्ती, दासबोध, श्री सद्गुरू चरित्र. आणि हे श्री महालक्ष्मी व्रत जेव्हा मी मार्गशीर्ष महिन्याची व्रत वगैरे करायची. आणि हे जे आहे ना, याच्यामध्ये अन्नपूर्णाची, लक्ष्मी मातेची, संतोष माताची ह्या कहाणी खूप जुनी आहे. हे मी आज दुसऱ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे बघा, श्री महालक्ष्मीची व्रतकथा. जुनं जुनं आणि हे थोडं मध्यंतरीचं, आणि हे तर मला असं फ्री भेटलेलं आहे. पण आपण आज आहे ना या पुस्तकांचा पण थोडासा याचा उपयोग बघा काय लिहिलंय बघा इथं. श्री समर्थ रामदास स्वामींचा अखेरचा संदेश. ठीक आहे, लाईव्ह केले नाही मी ह्या चॅनलवर खूप दिवस झालं, म्हणून आज आली. तर मला जुन्या पुस्तकांचा मला खूप अटॅचमेंट आहे. ठीक आहे, तर श्री समर्थ रामदास स्वामींचा अखेरचा संदेश. ठीक आहे. माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतकरणी, परी मी आहे जगजीवनी निरंतर. आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असताना करावा खेद भक्तजनी. नका करू खटपट, पहा माझा ग्रंथ नीट, ते सायुज्य मुक्तीची वाट गवसेल की. आता हे आपल्या जुनं मराठीची भाषा आहे आणि त्याच्यामध्ये आहे हे अडाणी भाषा, पण त्याचा खूप छान अर्थ आहे बरं का. ग्रंथांमध्येच तुमच्या दुःखाचं प्रश्नाचं उत्तर भेटणार आहे. आज काय होणार, मागं काय होणार आठवत बसू नका. आज काय होणार, उद्या काय होणार, हे सगळं ग्रंथांमध्ये तुमच्या प्रश्नांचं उत्तर भेटतं. अजून एक आहे बघा लाईन. श्री समर्थांची लोक कल्याणार्थ प्रार्थना. कल्याण करी देवराया जनहित विवरी, तळमळ तळमळ होतची आहे हे जन हाती धरी. अपराधी जन चुकतची गेले, तुझा तूच सावरी, कठीण त्यावरी कठीण झालो आता न. हे बघा ह्यातलं वाचते मी, ठीक आहे. ते असंच ठेवलं मी लक्ष्मीचं आपलं, किती सुंदर आहे. आपल्याला ह्या छोट्याशा पुस्तक हे फ्री भेटलेलंच आहे, पण काही लोक काय करतात, घेतात आणि फेकून देतात. नाही, हे खूप घेण्यासारखं आहे प्रत्येक वाक्यामध्ये. याच्यामध्ये तुम्ही गृहिणी तर ह्या करतातच हो, आणि काही पुरुष पण करतात बरं का उपवास तपास. कठीण त्यावरी कठीण झाले आता न दिसे उरी, कोठे जावे काय करावे, है ना. आरंभिली बोहरी दास म्हणे आम्ही केले पावलो दयेसी नाही सरी. तर ही श्री समर्थांची काय लोककल्याणाची प्रार्थना आहे, है ना. एक लोककल्याणाची प्रार्थना आहे आणि एक श्री समर्थ रामदास स्वामींचा अखेरचा संदेश. आपण दोन इथं शेअर केलेले आहेत, ठीक आहे. हे फॉर्च्यून काहीतरी आपण म्हणजे जसं घेतो ना तेलाचा डबा वगैरे, त्याच्यावर हे फ्री भेटलेले आपल्याला स्टार्टिंगला, ठीक आहे. फ्रीचा सुद्धा आज आपण वापर केलेला आहे. हीच खूप मोठी धनसंपत्ती आहे, याला फेकून देऊ नका. व्यवस्थित ग्रंथांना, पुस्तकांना जे पण आहे त्यांना व्यवस्थित ठेवायचं आणि जर लई तुम्हाला वाटलं तर त्यांना पाण्यामध्ये सोडून टाकायचं. पण मी जोपर्यंत मी तर जिवंत आहे हे पुस्तक मी तर नाही फेकणार, माझ्या हातनं होणार नाही, कारण मी माझ्या आत्याकडनं घेतलेले हे पुस्तक. मला खूप किंमत आहे ह्या पुस्तकाची आणि मला असं बोलताना पण माझ्या डोळ्यातनं पाणी येतं आहे, ठीक आहे. मला नाही चांगलं वाटत, कारण हे खूप मी असे तर नवीन आपण किती पण घेऊ शकतो, पण पुस्तकांचं ग्रंथांचं किंमत करायला पाहिजे, ठीक आहे. गृहिणींनी कोणीही घरात जे करतात ना पूजापाठ, तर हे खूप अटॅचमेंट आहे मला हे पुस्तक जुनं संतोषी माताचं. याच्यात 3-4 कहाण्या आहेत. मेन अन्नपूर्णाचं व्रत मी करायची त्यावेळेला हे पुस्तक मी मागून घेतलेलं आहे, कारण मी काय करायची लहान असताना मी म्हणजे जायची, कोणीही मला बोलवायचं लक्ष्मीचं व्रत आहे आज ये गं माझ्याकडं तू वाचन करायला. आता आपण त्यावेळेला कितवी 5वी 6वी 7वीला असायचो है ना. कोणीही बोलवायचं, त्या बायकांना येत नव्हतं लिहायला वाचायला, तर शेजारी पाजारी जी मुलं शिकतात त्यांना बोलवायची, मुलं मुली वाचनाला बोलवायची, मग जाऊन बसायची मी. ऐकून ऐकून अशी सवय झाली. मग लग्नाच्या आधी जर माझ्याकडनं भरपूर म्हणजे महालक्ष्मी व्रत संतोषी माताचं तर मी केलेलं नाही आहे, पण अन्नपूर्णाचं केलेलं आहे लग्नानंतर नाही. या शाळेत लग्नाच्या आधी 2 केले, नंतर 2 केले, 4 झालेले आहेत, 21 21, ठीक आहे. ह्या कहाण्यासुद्धा मी माझ्या दुसऱ्या चॅनलला मी शेअर केलेल्या आहेत, ठीक आहे. कारण जुन्या ज्या आहेत त्याच्या कहाण्या आणि जी नवीन आहेत त्याच्या कहाण्या फार फरक आहे, ठीक आहे. अंतर खूप आहे स्टोरीजमध्ये. आपल्याला आता काय भेटलेले आहेत, सद्गुरू भेटलेले आहेत, है ना. तर सद्गुरूंचा आपल्याला एवढं मोठं धनसंपत्ती प्राप्त झालेली आहे ना, आणि आपल्याला गुरु झालेला आहे. तर गुरुमध्ये त्यात काय आहे, उपवास करायची नाही, उपासना करायची, है ना, असं आहे आपल्याला आता. तर त्या पद्धतीनेच आता माझं पूजापाठ होतं. नाही तर पहिलं काय व्हायचं, अन्नपूर्णाचं व्रत, वैभवलक्ष्मी माताचं व्रत, मग मार्गशी मला आवड ही चॅनलच्या मार्फत होतं. माझं जे पण आहे लाईफस्टाईल मी शेअर करते. माझं दुसऱ्या चॅनलवर पण तुम्ही बघा. कधी मला कॉमेडी करायची इच्छा होती एखादा व्हिडिओ, तर मी तो व्हिडिओ शेअर करते. कधी मला कुकिंगचं थोडंफार माझ्या मुलांसाठी बरं का, मला कुकिंग करायला नाही आवडत, पण माझ्या मुलांसाठी मी काहीतरी डिश बनवते ते शेअर करते. मग कधी काही कधी काही कुठं फिरायला गेले तर थोडंफार मी माझं काय आहे ते मी शेअर करते. तसं आपल्याला कुठल्या गोष्टीची काही नाही गरज, पण थोडा वेळ असतो म्हणून आपण करतो. आपल्यालाही काही करायची इच्छा होते, है ना, प्रत्येकाला होते.
तर असं आहे बघा ह्याची कहाणी. ही माझ्या आत्याकडून मी ज्या वेळेला पुस्तक घेतलं होतं तेव्हा हे बघा माझ्या आत्याने कसं ठेवलेलं आहे तसंच ते आहे. माझ्याकडनं काही खराब झालेलं नाही, घेतानाच हे असं होतं. आता हे 75 वर्षापूर्वीचं हे पुस्तक आहे आणि नंतर ना हे पुस्तक मला वाटतं माझ्याकडं राहिलं ते किती वर्ष राहिलं असेल बरं? 18मध्ये माझं लग्न झालं ना, तर 18-20मध्ये मी घेतलं असेल शायद, 21मध्ये. साधारण याला 16-17 वर्ष झाले समजा या पुस्तकाला माझ्याकडं. ठीक आहे. पण हे घेतानाच खराब होतं ॲक्च्युली. हे माझ्याकडनं काही झालेलं नाही खराब. हे माझ्या आत्या बिचारी साधी भोळी, जुने लोक माहिती ना, ठेवायचं कळत नाही काय होतं असं आहे की नाही. तर ते काय तेल सांडलं देवाजवळचं वगैरे ते त्यामुळे असं झाले. पण आहे बरं का हे पुस्तक, जोपर्यंत मी बघीन माझ्या आत्याची पण आठवण येणार मला. आणि मला म्हणजे हे खूप अटॅचमेंट आहे बघा हे बघा. तरीही मला इच्छाच नाही आहे, काय माहीत नाही मला. कारण माझी आत्या म्हणायची हे पुस्तक असं जुनं तुला नवीनमध्ये तुला स्टोरी भेटणार नाही, हे खूप छान आहे असं ती सांगायची ना, त्या शब्दावरच मी हे पुस्तक तिच्याकडनं घेतलं. आणि ज्यावेळेला मी अन्नपूर्णाचं व्रत वगैरे काही करायची ना, व्रत करायची, तेव्हा ह्यातली कहाणी मी म्हणजे उपवास केल्यावर संध्याकाळी करतात, म्हणजे दिवसभर उपाशी राहायचं आणि संध्याकाळी उपवास सोडतात ना, तर त्यावेळेला ह्यातली कहाणी म्हणजे आपण देवीसमोर म्हणायची असते. ठीक आहे. कोणाला अन्नपूर्णाचं व्रत करायचं असेल जर तुम्ही जर मला विचारलं तर मी नक्की सांगेन. ठीक आहे. 21 दिवस चालतं ते व्रत. लेडीज असतील तर त्यांच्यासाठी पिरियडमध्ये येऊन गेली की मग चालू करायचं. मला वाटतं रविवारी चालू करायचं, मग सोमवारी 21वा दिवस येतो बरोबर. आणि वस्त्र मग हे करायची, 21 दोरे, त्याच्या 21 गाठी बांधायच्या, त्याला हळदी कुंकू लावायचं आणि ते गळ्यामध्ये धागा धारण करायचा. आणि दिवसभर फळाहार पण नाही करायचा, काहीच नाही खायचं. अन्नपूर्णाचं व्रत म्हणजे अन्न न खाता केलेलं व्रत, कळलं? तर 21 दिवस असं करायचं आणि 5 वेळा करून 5व्या वेळेस उद्यापन करायचं, अशी ती आहे. आता माझं 4 वेळेस झालेलं आहे, 5 वेळेस मी काय केलेलं नाही. आपल्याला आता सद्गुरू भेटले ना, तर ज्यांना कोणाला अशी उपवास करायची सवय आहे, अन्नपूर्णा महालक्ष्मीचं यायचं पण आहेत बरं का, ह्याची पण ह्या उपवास करताना कधी घरामध्ये अन्न कमी पडणार नाही अन्नपूर्णाचं, महालक्ष्मीचं केल्यावर लक्ष्मी असे हे म्हणतात ना. पण आता गुरु जे आहे दत्त भगवान म्हणजे माझे गुरु आहे, त्यांची उपासना आहे ना, तर असं झालेलं आहे. आता त्यांच्या नियमाप्रमाणे माझं चालली लाईफस्टाईल. आणि तुम्ही जरी हे केलं तरी पण तुम्हाला पण ह्याचा लाभ होणार आणि खूप छान वाटेल तुम्हाला. बघा तुम्ही करून घरामध्ये जसं आपण दसऱ्यामध्ये कसं सगळं घर स्वच्छ करतो है ना, आणि मग आपण घटस्थापना करतो, असंच अन्नपूर्णाचं व्रत करताना तुम्हाला साफसफाई करून आणि हे व्रत करायचं आहे. बघा अन्नपूर्णाची कहाणी, ही कहाणी मला वाटतं मी दुसऱ्या चॅनलवर शेअर केली बहुतेक, खूप छान आहे. आणि जरी कोणाला पाहिजे असेल ही कहाणी, ही भेटणार नाही. 75 वर्षापूर्वीचं हे आपल्याकडं पुस्तक आहे. ठीक आहे. म्हणतात ना जुनं ते सोनं. आणि काही लोकांना जुन्या स्टोरी ऐकायची खूप सवय आहे असतं. ठीक आहे. जे वाचणारे आहेत ना, ऐकणारे आहेत ते ऐकतात, वाचणारे आहेत ते वाचन पण करतात अजूनही. ठीक आहे. ज्याला न्यूज वाचायची सवय न्यूज वाचतं है ना, आणि जुन्या स्टोरीसुद्धा ऐकायचं फार इंटरेस्ट असतो, मला तर आहे. मग असं आहे. आणि नंतर न संध्याकाळी नाही पिंपळाचं पान आणायचं. बघा मी तेच आता तुम्हाला लाईव्हमध्येच सांगते, अन्नपूर्णाचं करायचं असेल तुम्ही करा, आणि अजून काही माहिती पाहिजे असेल ती पण सांगते. तर पिंपळाचं पान आणायचं. पिंपळाचं पान का आणायचं? त्याच्यामध्ये साक्षात शंकर आणि पार्वतीचा वास असतो बरं का पिंपळाच्या झाडामध्ये, जे पिंपळाचं पान असतं. तर शंकर पार्वतीला साक्षी धरून हे व्रत तुम्ही कहाणी म्हणायची आहे, समजलं? आणि अन्नपूर्णाची मूर्ती असेल तर मूर्तीला ठेवायचं, समोर पान ठेवायचं ते पिंपळाचं. बघा किती सुंदर स्थापना, आणि किती ऐकल्यावर पण तुम्हाला जे करणार असतील किंवा केलेलं असेल त्यांना पण आठवण है ना. मला माझ्या आत्याने सांगितलं होतं करायला. तर मग पिंपळाच्या पान ठेवून मधी की नाही मधोमध पिंपळाच्या पानाच्या मधोमध असं कापसाचं एक की नाही बिंदू ठेवायचा, साईडला 2 बिंदू ठेवायचे है ना, 2 डोळे आणि एक कपाळ असं काढायचं त्याच्यावर पानांवरच, आणि हळदी कुंकू वाहून पूजा करायची आणि वस्त्रमाळ करून त्या पानाला घालायची. आणि इथं मूर्ती अन्नपूर्णाची आणि इथं पुढं पिंपळ्याचं पान है ना. आणि तुम्हाला मी सांगते, ज्या वेळेला मी मला आता पूर्वीच आठवण आहे, पण मी एकदा ना माझे मी मिस्टरांसोबत मी गेले होते जम्मूला, जम्मू काश्मीरला तिकडं. तर तेव्हा मी जेव्हा एक व्रत चालू, म्हणजे मी माझं तिसरं किंवा दुसरं असेल, मग मला करायचं होतं, ठीक आहे. तर मी पुस्तक घेऊन गेले जाताना, तर घेऊन गेले तुम्हाला सांगते, तर मला माझी आई म्हणली आता तिथं कुठं गं म्हणली असणार पिंपळाचं झाड. तुम्हाला सांगते माझ्या मनात इच्छा होती की मला करायचं. त्यावेळेला मला सद्गुरू पण भेटलेले होते, पण मला प्रचिती आली नव्हती. म्हणजे मी नुसतंच करायची पण मला प्रचिती नव्हती, अनुभव नव्हता, नुसतं सद्गुरूंचं करत होते. पण मला उपवास करायचं फार वेळ होतं, ते जातच नव्हतं. त्यात सांगायचे उपवास करू नका, उपवास नका करा, पण ते मला नुसतं ऐकायची मी, ते आचरणात आणत नव्हते मी, है ना. सद्गुरूंचे म्हणजे नियम पाळत नव्हते मी, पण मला त्याचं पण वेळ होतं आणि मी माझे जे काही उपवास होते ते पण सोडत नव्हते. माझी आई मला अशी म्हणायची, तर मग मी म्हटलं अगं आई असं जर माझ्या मनामध्ये करायची इच्छा आहे म्हटल्यावर देवच सगळं करतील म्हणलं, असंच की असं कसं नसणार. तुम्हाला सांगते, मी ज्या सेकंड मंजिल क्वार्टरवर राहत होते ना, तर माझ्या टेरेसवर पलीकडच्या साईडला जागा मोकळी होती, तिथून जी झाड मोठं आलेलं होतं ते पार टेरेसवर ते झाड पिंपळाचं. म्हणजे मला खाली कुठं झाडावर चढायची या कुठं जायची या पान खालचं पडलेलं घ्यायची पण गरज नाही. टेरेसवर गेले की ते झाडं एवढं मोठं पसरलेलं होतं, किती पाहिजे तेवढे पानं <laughs> पिंपळाची. द्यायला मी माझ्या आईला पण सांगितल्यावर म्हणली बापरे, हसायला लागली माझी आई. कारण मी म्हणले होते माझ्या आईला की मला भेटणारच, मग तिथं पण मी क्वार्टर माझं सगळं म्हणजे मी पहिला 2-4 महिने राहिले अशीन आणि नंतर मी ज्या वेळेला उपवास करायचा होता ना, तर मी माझं घर सगळं स्वच्छ वगैरे करून माझे छोटे छोटे 2 मुलं पण होते. मग मी ती उपवास म्हणजे तिथं अन्नपूर्णाचा मी जम्मू काश्मीरमध्ये केला होता. तर केला आणि ते पिंपळाचे पान मी रोज म्हणजे दररोज 21 दिवस पिंपळाचं पान पूजा करायचं, संध्याकाळी कहाणी म्हणायची आणि एकच फळ खायचं. आता मला छोटे बाळ होते ना, म्हणून मी फळ खाल्लं. आणि गरोदर बायकांना जर करूच नका केलं तर ते कडक करावं लागतं, खाऊन पिऊन नाही चालत. अन्नपूर्णाचं व्रत हे असंच असतं, त्याचे नियम. हां, आणि मग मला नुसतं फक्त माझ्या त्यांनी सांगितलेलं होतं की उपवास सुटल्यावर फक्त एक फळ खायचं, म्हणजे अन्नच ग्रहण. अन्नपूर्णाचं व्रत त्याला तसंच असतं, दिवसभर पूर्ण उपवास करायचा. आणि लई म्हणजे कोणाला प्रॉब्लेम असेल तर एखादं फळ म्हणजे खाल्लं तर चालतं असं आहे. तर आपल्याला 21 दिवस एक सलग उपवास करायचा ना, तर दिवसभर पूर्ण अन्न न ग्रहण करता उपवास करायचा आणि सायंकाळी कहाणी वगैरे म्हणून पूजापाठ वगैरे सगळं करून 21 दोऱ्यांचे गाठी मारलेल्या 21 तो दोरा गळ्यामध्ये धारण ठेवायचा आपल्या, आणि पाळी येऊन गेल्यावर तो करायचा. कारण काय होतं, 21 दिवस मग पाळी जर तुमची समजा नंतर जर पिरियड तुमची आडवी आली ना,
तर तुम्ही जर समजा 20 उपवास केले असतील आणि 21व्या दिवशी जर तुम्हाला पिरियड आले ना, तर तुमचे सगळे उपवास खंडित होणार. असं माझ्या आत्याला खूप वेळेस असं झालं होतं बरं का. म्हणजे तिचं असं शेवटचं जेव्हा उद्यापन होतं आणि तिचं व्रत होतं ना, तर तिला वारंवार म्हणजे असं व्हायचं, 3-4 वेळेस तिला पाळी आली आणि तिचे सगळे खंडित झाले उपवास. पण तिने हार मानली नाही आणि तिने करतच गेली. शेवटी तिचं झालं. पण तसं माझं म्हणतात ना काहीतरी, ते सद्गुरूंचीच कृपा आहे, त्यांनी काही मला कष्टच नाही दिलं. माझं जसं जसं होत गेलं मला कधी काय आडवं आलंच नाही. माझे 4 वेळेस झालेलेच आहे. पण आता 5 वेळेस मी केलं काही नाही, कारण माझा सद्गुरू भेटलेत ना. मी आता एका मार्ग लागले ना की मला सांगितलेलं आहे त्यांनी आज्ञेप्रमाणे की तू उपवास करायचा नाही, उपवास मी त्या नियमाप्रमाणे चालले ना माझं. तर आता काय अंधश्रद्धाच काढून टाकली ना त्यांनी, गरज नाही मला. मग जरी इच्छा
झाली माझ्या मनामध्ये तर मी करू पण शकते, असं काही नाही. मग तिथं पण घडून आले माझे चांगले मस्त 21 दिवस. असं हे महिनाभर आपण श्रावण महिना करतो तसं आहे अन्नपूर्णाचं.
4 वेळेस करायचं, 5 वेळेस करून 21व्या दिवशी 21 सुवासिनींना जेवण घालायचं. उद्यापन कसं करायचं बघा. 21व्या दिवशी 21 सुवासिनींना जेवण जर होत असेल तर, गरीब परिस्थिती असेल तर 21 ब्लाऊज पीस त्यांना, आणि आपलं ओटी भरायची है ना. मराठी बायकांना तर सगळं माहिती असतं. ओटी भरायची, ओटीमध्ये काय असतं, तांदूळ असतं, खोबऱ्याचा तुकडा, सुपारी है ना, आणि एक ब्लाऊज पीस. एकदम साधारण परिस्थिती नाही होत बाबा आमच्याकडनं साड्या बिड्या है ना, आणि ज्यांच्याकडनं होत असेल त्यांनी मग साड्या फुल आहेर करायचा, साड्या करायच्या, काही भेटवस्तू एक्स्ट्रा द्यायचं असेल तर द्या. आणि सर्वांना बोलून असं ते म्हणजे पाहुण्या रावळ्यांना पण बोलवतात काही लोक, मग असं मोठं पूजा करावं लागतं. आणि मग ते अन्नपूर्णाची ब्राह्मणाकडून कथा वगैरे आणि पूजा कशी मांडणी करतात त्याची, धान्यांची पूजा करतात. जसं सत्यनारायणची पूजा करतो तर सत्यनारायण देवाचा फोटो पाहिजे आपल्याला, है ना, चौरंग पाहिजे, केळी, हे सगळं काय काय सगळं साहित्य लागतं. तसं अन्नपूर्णाचं व्रतांचं उद्यापन ज्या वेळेला करता तुम्ही, जेवढे पण धान्य आहेत घरामध्ये किंवा विकत आणा तुम्ही, धान्य असतात ना साबूत, डाळी झालं, तांदूळ झालं, गहू झालं, ज्वारी झालं, अशी धान्यांची मांडणी करायची, 21 धान्यांची, आणि धान्यांची पूजा करायची. अन्नपूर्णा आहे ना, अन्नदेवताची पूजा करायची. तर धान्यांची अशी मस्त मांडणी करून पूजा वगैरे, अन्नपूर्णाची मूर्ती किंवा फोटो असं सगळं मस्तपैकी ब्राह्मण ते सांगतातच बरोबर. पण त्यावेळेला कसं होतं, पूर्वी माझ्या त्यांनी सांगितलं होतं काही ब्राह्मण
व्रताचं पण नव्हतं माहीत, कारण
पूर्वीचं पुस्तक आहे आणि आताच्या ह्याच्यामध्ये फार कमी आहे. पूर्वी लोक फार करत होते हे व्रत, ठीक आहे. आणि हे करायलाच पाहिजे प्रत्येक स्त्रीने, कारण तुमच्या घरामध्ये तुमची मुलं, नवरा आहे, नणंद आहे, बरेच तुमचे जे असतात ना जे सगळे नातेवाईक, म्हणजे तुम्हाला आता सांगा, एखादा तुमचा समजा एक व्यक्ती जो आपल्या जवळचा कोणी असो, आपल्या घरातले आपले मुलं आहे, कुठे शिकायला गेले, तर ते कधी उपाशी असले तर तुम्हाला चांगलं वाटेल का? नाही ना. म्हणून तर अन्नपूर्णाचं व्रत करायचं. घरी या तुमच्या आसपास कोणीही उपाशी राहणार नाही, तुमच्या कानात म्हणजे कधी ऐकायला भेटणार नाही की कोणी उपाशी आहे. आणि एखादा कोणी आला जरी उपाशी माणूस तर तुमच्या मनामध्ये इच्छा होईल की ह्याला जेवण खाऊ घालावं, है ना. म्हणजे एक स्त्रीचं कर्तव्य असतं ना, घरात कोणी आल्यावर करायचं त्याचं सगळं जेवण करायचं. हे अशी सगळी भावना आपल्या चेंज होतात हे उपवास तपास केल्यावर, है ना. प्रत्येकात बदल होतो. कुठलंही देवाचं काय केल्यावर मनुष्यामध्ये काय होतं, बदल होतो, विचार चेंज होतात त्याचे. किंवा आपल्या घरामध्ये कधी अन्न पिढी न पिढी आपल्या घरामध्ये अन्न कमी पडत नाही, अशी ह्या स्टोरीची सांगता आहे बरं का. ठीक आहे. माझ्या आत्या पण सांगायची की आम्हाला पहिली फार गरिबी होती, घरामध्ये जेवण नसायचं, असं काही ना काही असायचं तिचं पण प्रॉब्लेम. म्हणून तिला कोणीतरी तिच्या जुन्या बायकांनी, म्हाताऱ्या बायकांनी सांगितलं की तू पोरी हे व्रत कर, सारखं उपास मार होतो तुझं जेवणाचं. खरं सांगते बरं का मी, रिअल. म्हणून मग तिने बिचारीनी हे व्रत केलं कसं तरी तडजोड तडजोड करून, असं पण उपाशीच राहायची बिचारी. आणि नंतर न परत न कधी त्यांच्या घरामध्ये अन्न काही कमी पडलं नाही.
हां, तर मग असं हे स्टोरी एकमेकाला सांगत सांगत आणि आता मी करताना बघा तुम्हाला खरं सांगते, असं काही नाही, पण मला एक स्टोरी ऐकायचं किंवा एक उपवास करायचं मला लहानपणापासून होतंच, माझ्या डोक्यात जरा वेड होतं मला, आहे अटॅचमेंट मला देवाजवळ असतं प्रत्येकाचं. तर ते मुळं मला तर असं करतानाच माझा नवरा मिलिटरीवाला भेटला, शेती बीती एवढी मोठी त्याला जी सर्व्हिस बिचाऱ्याची, काय कमीच नव्हतं मला लग्नाच्या आधी पण नव्हतं नंतर पण नव्हतं, पण माझ्या मनामध्ये करायची इच्छा होती ना, म्हणून मी केलं. असं काही नसतं की माझं सगळं चांगलं आहे, त्याला काय करायला काही नाही, जे करणारे लोक आहेत ते करतात, चांगलं असल्यावर पण करतात, वाईट दिवस आहे ते पण करतात, सगळे करू शकतात. कुठल्याही देवाचं व्रत मनाला शांती भेटतं केल्यावर, म्हणून करायचं. नाही बाई माझं खूप चांगलं आहे आणि मला नाही करायचं असं नाही डोक्यामध्ये घ्यायचं. काय माहिती मागच्या जन्मी तुम्ही केलं असेल, ह्या जन्मी पण देवीला वाटत असेल करावं म्हणून पण करत असताना तुम्ही, असं पण समजू शकता, है ना. त्यामुळं बघा अशा प्रकारे आजचा लाईव्ह माझा इथेच एंड करते आणि सर्वांना माझ्याकडून गुड नाईट. आणि ज्यांचं कोणाचं नवीन चॅनल असेल त्यांनी नक्की मला सांगा, मी पण त्यांना त्याची व्ह्यू निदान कमेंट करायला मला वेळ नाही भेटला आणि मी व्हिडिओज नक्की मी बघतच असते जर मला वेळ भेटला तर. ठीक आहे, चालते, ठीक आहे.